स्टेटस ठेवू शकतो ना?
असेल तर ती तिला शिकवू शकतो आणि तिला शिकायची खूप इच्छा आहे. रेकॉर्डिंग करतो.
आहे तर नॉर्मल 30,000 पगार.
वो पालघर का ट्रिप मार गया क्या?
यार ए येऊ दे. इकडे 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 गाय रव्या ए रवी. मंडळी, आता आलो आम्ही. आमची एक दुसरी पार्टी कॅन्सल झाली. हे आमचा कुक रवी सरगर, हे आमचा जो आता चिकन. ये बा.
या तलाव्यात कसं पाणी आहे या पाण्यामध्ये आता आम्ही खाणारा चिकन आणले आम्ही 5 किलो, खाणारा 2 किलो.
कसा आहे? गार गार. आहा. आह.
यावंच लागतंय कुठं तर गारगाव, कुठलं कुकडे गावात महागाव मध्ये चिकन खायला येताय ना, यायलाच लागतंय.
कुकडे गावात. कसं आहे चिकन बघा, हे बघा.
बघा, ही 2 किलो आहे, इकडे 25 किलो अजून दिसतंय.
ते इथं बसले आमची पार्टी, बाकी 3 किलो खायला. कशी आहे दणका?
फक्त ही 2 किलो दिसतंय, अजून तिकडे 10 किलो दिसतंय. इथं चिकनचं दिसतंय, तिकडे बकऱ्याचं आहे.
चला आता धुवा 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 मला लवकर धुवा. चला मंडळी, कशी आपली गँग? हे बघा,
ते खडा मसाला दे.
हे आमचा रव्या.
ए प्रणय, ए रवी, रवी, तापलं तेल.
पिशवीवर होता, पिशवीवर.
अरे ते आता मसाला टाकायचा यांनी सांगितलं.
कसा आहे?
आणा लवकर, कांदा बाजूला काढा की बाहेर फेकून द्या.
मस्त चिकन. हा,
आयला कोण टाकला आतमध्ये?
हे कोणाला हळदी मिठाचं? हळदी मिठाचं पण काय?
कसा आहे दणका?
हे हलतेला का हे?
मग तेच म्हणतो तुला, वाकडं बसल्यासारखं वाटतं ते.
फुलन गारवा.
पकडायला काय आहे का?
यो आमचा रवी सरगर.
हरवलेली माहिती आहे का? मी ग्रुपमध्ये हा आलो ग्रुप मध्ये.
रव्या पेटवतो.
अचानक मध्ये गेलो मी तिथून, मला भेटली लगेच.
मच्छर.
तुम्ही जावा, ते पॅन्ट घाला आणि जावा बिअर घेऊन या. थंड एकदम. मला इकडचं माहित नाही.
जरा.
ए थांबा बस.
ए लगेच का टाकताय तुम्ही? थांबा
ए नाही हलवतो.
गावात.
बरोबर.
रव्या, वर बघ जरा.
नाही, आता नाही.
अरे तू व्हिडिओ झाला नाही रे. हो, हो, हो. त्याला हलवता येत.
असं पकडा ना वर.
धर हे धर, हे धर.
हे पाणी घे रे.
हे दे.
थांब रे.
नका काढू रे.
तर बघा आता तुम्ही उकाते कसं चिकन कोंबडी भात.
एक नंबर काम आहे. गॅसपेक्षा प्युअर काम आहे.
आणि हे बघा कसं.
चुलीवर लय भारी शिजते, सांगतो काय.
ए रवी, तो डबा.
हे झाकून ठेवा आता. हे झाका.
कारभारी दमान है.
होऊ द्या दमान भिजल घामान भिजल घामान डिंगी डिंगी नी ऐ.
कोण आहे? ओके.
अवतार भारी दमान.
हो, उद्या कोण आहे ते?
ए, रव्या, बघ. जा एवढं खोलायचं.
हे बघ, मी साईडला उभा राहिलो का?
आता कडे उभा राहतो.
ए एक नंबरला कैलास आहे, 2 नंबरला कोळेकर, 3 नंबरला प्रेम, 4 नंबरला रवी, 5 नंबरला प्रेम, 6 नंबरला येळे आणि इकडं आम्ही आहे.
4 नंबर रवी, आईच्या गावात.
आपल्या रवी भाऊला पवायला येत आहे पण पवायला येत नाही.
बघा इकडे पाहुणं, पाहुणं इकडे एवढं पाणी आहे, एवढ्या पाण्यात मी आहे.
कसं काय मंडळी, बरं ना? कसं काय?
बरं, बरे, बले. ज्याला ज्याला कसं झालं त्यांनी हात वर करून चला.
आज सगळेच बाहुबली झाले त्याच्यामुळे काय
ये बघा, माझा सत्कार.
उद्या दमांग रंग भिजल
पाण्यानं, पाण्यानं, पाण्यानं भिजलं रे. भिजलं, भिजलं. येळे पाहुणे वाजले किती? येळे पाहुणे वाजले किती?
हे लावड्या टाइम घ्यायचं तर तू
पाण्यात गेला आता.
वाजलेलं
वाजलेलं पाण्यातच गेलं.
कारभारी दमान
इथे एवढं पाणी आहे.
आता आम्ही राहिलो उपाशी.
आम्ही राहिलो या उपाशी, राहिलो या उपाशी. कारभारी आता बाबा काय घातलं? तिथे एवढं पाणी आहे. तिथे एवढं आहे. होय, तिथे एवढं आहे.
मी अजून माग येतो.
याच्या आईला पाणी नेमकं चाललंय कुठे कुठे?
दगड सोडला का? दगड सोडला का?
इथं पाणी एवढंच आहे बघा.
पाणी भरपूर आहे.
आमच्या विलास भाऊ बुटके आहेत.
फुलं बेंचोत.
पाणी लय खोलायला काय मध्ये मध्ये कुठं कुठं गावात वाटते तुला पवा येत नाही का?
कुठे कुठे लय खोल आहे.
येतं की.
या इथं, ए, ह्या इथं जावा,
या
या आली मरत यारी.
इथं जावा, लय खोल आहे. या आली. काय आले? चेंज केलं रे भाताचं इकडं तिकडं. काय भात उतरवलाय खाली.
कार पाहुणा आमचा भात सांडला इकडे. हे बघा कसे येतात चालू आहे इकडे. हे बघा, हे बघा, हे आमच्या अंकुश कोळेकर बैल यांनी सांडलेला आहे भात आमचा.
अंकुश कोळेकर यांनी भात सांडलेला आहे.
काय करणार आता? हे बघा आमचं खाणं पिणं, भुका लागले सर्वांना, कसं खावं लागणार आहे आम्हाला काय. हे बघा, हे आमचा माणूस भात सांडणार आहे.
आज आमचा रामभाऊ झालेला आहे. आज आमचा रामभाऊ झालेला आहे.
हे बघा, असं घ्यायचं.
आता वडायचा वडा वडा त्याच्या माईला.
बरे बरे.
हे बघा, हे आमचे माणसं चपातीला भांडा करायला लागलेत. हे आमचा माणूस बघा, तीन तीन तीन.
काढा बाहेर, काढा काढा बाहेर, बाहेर काढा.
हे बघ, हे. हो दाखवा इकडे इकडे.
साईडला एकाच पाण्यात नाही चिरला.
हो, वा.
हे हे घ्या.
गावरान तडका एकदम असा पाहिजे कांदा गावरान
ए अरे अर्धा अर्धा. ए हे नका घेऊ. ए प्रेम
कसा?
असा एक नंबर फोडला बघा.
नको घेऊ. रव्या भाऊ आपला. अरे भाऊ कोळेकर पाहुणा
कारभारी दमान हे होऊ द्या कसा कस कांदा वडा उग.
कसं वाटतंय?
कांदा
कांदा आणि भात.
कांदा कांदा.
कांदा. ए चपाती आणला.